नमस्कार मंडळी मंडळी आज भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. एक आदत आणि एक बैल, सोन्या पन्नास पन्नास केसरी. मंडळी, आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दुलुकी दडकन बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी नवम हिंद केसरी बकासुर गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं बकासुरसोबत, आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये बकासुर गट पास झाला की नाही, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघूया. तर चला मग मंडळाच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये बकासुरसोबत कोण पळालं फिक्स माहिती नाही, पण एक आदत वासरू पळालं. मंडळाच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये बकासुर गट क्रमांक अठरामध्ये पळाला, तास क्रमांक आठवरती पळाला. मंडळी, बकासुरची गाडी पब्लिकने होती आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसऱ्या मैदानामध्ये गटाला, पण कालांतराने आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसऱ्या मैदानामध्ये बकासुरची गटाला हार झाली. गट क्रमांक अठरामध्ये बकासुर पळाला. तर मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्र हार जीत होतच राहते. लवकरच मी अपडेट घेऊन येतो बकासुरची नक्की का झाली गटाला हार. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.